हॅलो गाईज, मी तुमचा लाडका छोटा BLOGGER. तर गाईज, आपण आलोय नवीन चॅलेंज मध्ये. तर चॅलेंज काय आहे माहितीये का तुम्हाला? तर काय चॅलेंज का लेट झाला माहितीये का? आता आपल्या युट्यूबला व्हिडिओ नव्हत्या पडत 2-3 दिवस. तर 2-3 दिवस व्हिडिओ का नव्हते पडत माहितीये? मी गेलतो घाटावर. हा, घाटावर गेलतो माकड आणायला. तर मी तुम्हाला आमचे माकड दाखवू का? आता नवीन आणले चॅलेंज करायसाठी 4 माकड आणले. तुम्हाला माकड दाखवतो. मला पहिला माकड दाखवतो तुम्हाला. या पहिला माकड यो बघा, यो पहिला माकड. आता दुसरा दाखवतो तुम्हाला. ये दुसरा माकड. तर यो दुसरा माकड आहे. हा बघा, हा बोंबील माकड आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो तिसरा माकड. ये तिसरा माकड. हा बघा, हा येडा माकड आहे. यो तिसरा. हे तुम्ही 3 माकड तर बघितलं असेल, हे पळालेलं माझ्याकडून घाटाव. आता चौथा माकड आहे ना, मी लय मागात आणलाय त्या माकडाला विकत. तर या चौथा माकड दाखवतो. अरे इकडे तर ये, तिकडून काय दाखवतो काय? जेव्हा का माकड. यो पहिले येडा माकड आहे आमचा. तर काय याचं तोंड बघा, तुम्ही बघितलं नसेल 2 व्हिडिओ मध्ये. आता ह्यो आला आपला नवीन माकड. तर काय बोलतो माकड, तुला काय वाटतो?
मला काहीच नाही बोलायचं.
तो माकड नाही, माकडीने. तर काय चॅलेंज काय माहितीये का यांचा? यांचा चॅलेंज असं आहे की बघा, इथं आता चिट्टे आहेत. या चिट्ट्यांच्यात नंबर लिहिलाय. हा, या चिट्ट्यांच्यात नंबर लिहिलाय गाईज. तर ना इथं सगळी सजा आहे. आणि यांना जितलं ना, हे बघा, 1 नंबरवर कॅश 2500 रुपये पण आहेत. तुम्हाला काय वाटतं कोण जितल?
नाही, मला तर वाटतं मी जितल. हे सगळं हारलेले आहेत. यांनी मिरची खाल्लेली आहे. कुठे गेला आमची गुलाबी साडी?
नाही, आमच्या तुम्ही पहिला BLOG नसेल ना बघितला तर मी तुम्हाला खालती लिंक देतो. त्या लिंकवर आपला जाऊन पहिला BLOG बघा. पहिल्या BLOGवर माझ्या मैत्रिणीने गुलाबी साडी लावलेली फर्स्ट टाइम. तर आता याच्यात काय आहे मला माहित नाही. तुला काय वाटतं, जितशील का?
आता मला काहीच नाही वाटत. जो जिंकू दे तो जिंकू दे, देवाची कृपा.
मग तू जिताला आल्या का हाराला?
माझं याच्यात काहीच म्हणणे नाही बालका. आता होईल ते होईल.
गाईज, घाटावरून आणलाय ना म्हणून जरा पंडित होतोय.
एवढे सर्व माणूस सर
तर काय जाऊन द्या, मी तुम्हाला सांगतो चॅलेंज. आता यांचं चॅलेंज डायरेक्ट सुरू करू. तर काय यांचं चॅलेंज तर तुम्हाला माहिती आहे काय आहे. तर आता पहिली चिठ्ठी यो काढणार, यांचा डिसिजन झालाय. पहिली यो काढणार आहे, दुसरी यो काढणार आहे. म्हणजे पहिला माकड आहे, दुसरा माकड आहे आणि तिसरा माकड आहे. तर तुम्ही आता विचार करत असाल चौथा माकड पुढे. तर काय चौथा माकड आहे ना वापस गेला घाटा उडून. आमच्या हाताने भेटल्यानंतर फक्त जरा लाजला तो. आलता कॅमेरामध्ये जरा बघायला, तो कॅमेरामध्ये बघून गेला, लाजला माकड, पळाला आता डायरेक्ट. म्हणून आता 3च माकड आहेत चॅलेंज मध्ये. चॅलेंज तुम्हाला तर माहिती आहे काय सांगितलं मी. आता मी तुम्हाला पुढे पुढे सांगतो असं काय काय आता याच्यात तुम्हाला. तर चला आता आपण यांचं चॅलेंज सुरू करू. पहिली तू काढणार आहे ना?
हा.
मग आता तयार आहे तू पहिली काढायला?
हा.
हा, तर काय इकडं बघा काय काय काचे. हा पहिला नंबर आला तर त्याला अद्रक काचे, आणि दुसरा नंबर आला तर त्याला भेंडा, तिसऱ्या नंबरला भेंडीची लेंडी, आणि तिसऱ्या नंबरला लसूण, आणि चौथ्या नंबरला तुझ्या आवडत्या हिरव्या मिरच्या, आणि पाचव्या नंबरला सेफ आहे म्हणजे बिस्किट आहे तुला, आणि सहाव्या नंबरला, सातव्या नंबरला पीठ पीठ लावायचे चौवरला.
हा.
हा, आणि 8 नंबरला मसाला काचे. आणि तर काय हे बघ, आता ह्यो पहिला चिठ्ठी काढणार आहे, तर काढ आता पहिली चिठ्ठी, बघू तुला.
गाईस, मी सांगू का तुम्हाला, मला वाटतं मी कुठली चिठ्ठी काढायला नाही, मला काय भेटेल मला बघू नाही शकत. गाईस, चला काढतो.
पहिली चिठ्ठी काढ मग आता.
गाईज, आता बाईला काचे मसाला. गाईज, आता भाई आपला मसाला खाणार आहे.
हा गाईस, मी खाई.
मसाला. आता या 8 नंबर चिठ्ठी फाडा आणि बाई गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दाखव दाखव, आता तिकडे दाखव.
एल्विश भाई.
अरे एलविश भाई के आगे कोई बोल सकता है क्या? एलविश भाई.
काही मसाला खाल्लाय आणि आता भाई, आता तू साईटवर नंबरला माग.
पण गाईस, मी तर रडत नाही.
तर काय, आता आपला दुसरा माकड आहे, दुसरा माकड बघू आता काय खातो. ते बाजूला ठेव. चला तर काय, आता बाईचा हे आहे, बाई काढ. काय तुला काय वाटतं पहिला सांग मला, इथे तिकडं पब्लिकला सांग तुला काय वाटतं, काय पाहिजे याच्यातला.
मला बिस्किट भेटलं तरी चालेल.
म्हणजे तू पैशांच्या मागे नाही?
नाही.
तर काय बघा, असा पोरगा पाहिजे त्याला, फक्त सेफ पाहिजे. याच्यात दोन चिट्ट्या सेफ पण आहेत, म्हणजे त्याला काहीच करता नाही, तो बाजूला सेफ राहील. आणि त्याला बिस्किट पाहिजे, हा, त्याला पैसे नको. बघा किती इमानदार बघा. चल काढ आता, खोल बघू, पब्लिकला दाखव, तिकडे तिकडे दाखव. 10 नंबर काय, 10 नंबरला ट्रॉफी. बाईला ट्रॉफी भेटली.
अरे वा!
बाईला ट्रॉफी भेटली. आता तुला ट्रॉफी भेटली, तुला काय वाटतो?
चांगला वाटतो ये.
आता ही ट्रॉफी तू काय करशील?
घरात ठेवेल.
घरात ठेवशील, पुनशील ना तिच्या आरती. तर काय बघा, याला 10 नंबरला ट्रॉफी भेटले आणि 10 नंबरची चिठ्ठी पुढे हे बघा, 10 नंबरला ट्रॉफी होती. तर भाईला आता ट्रॉफी भेटला, आता लय खुश आहे, म्हणजे त्याला बिस्किट पाहिजे, आता त्याला ट्रॉफी भेटले. तर आता समज याला बिस्किट भेटला, एक्सचेंज करू शकतो का तू? ट्रॉफी त्याला देऊन बिस्किट घेऊ शकतो का?
मी बिंदास घेईन.
म्हणजे तुला ट्रॉफी पाहिजे, याला बिस्किट पाहिजे. तुला ट्रॉफी नको.
पैसा आणि ट्रॉफी बस.
पण गाईस, तुम्हाला सांगू का, मला खरंच धूर निघलाय.
हा, दूर निघलं कुठून? दूर निघलं त्याला पब्लिकला दाखव.
बघा गाईस, बघा गाईस, धूर निघलाय मला, लाज येतोय बाबा गाईस.
चला काय, आता आपल्या या माकडाची आहे बारी.
चला आता मी खोलते.
ट्रॉफी बाजूला ठेव. पप्प्या घेतोय.
9 नंबर पैसा.
थांब, थांब, 9 नंबर आहे का 6 नंबर आहे बघ.
नंबर आहे.
नाही, इकडं बघा, जो भिकारी पैशांसाठी मरत होता त्या भिकारीला काय भेटलं? इकडं बघा, इकडं बघा.
पैसा.
9 नंबर, 9 नंबर. तर गाईज बाईला पैसे भेटले ते पण किती बघा, 100 नाही 200 नाही, इकडे बघा 1 2 3 4 5.
2 3 4 5.
तू निघत काय बोलायला, काय काय घेशील घड्याल?
झाड्यालाच येईल ना, एवढं तर झाड्यालाच येईल.
आता तुम्हाला काय वाटतं पैसे यायला भेटले, मग आता तुम्हाला याच्यातली सजा पाहिजे का सेफ पाहिजे?
सेम.
मला सेफ पाहिजे.
तर काही बघा कडक कडक 2,500 भेटले, याला देतो
ह्यो पण भेटेल ना त्याच्यासोबत.
2,500 पाहिजे का ठेवू मला? तर काही त्याला 2,500 देतो, नाही तर तो काय कमेंट करायला माहित नाही युट्यूबला, म्हणून त्यांनी पैसे नाही दिले.
दे मला.
तर काही बघा याला 2,500 दिले. चला आता पहिला कोण आहे?
आपला विजेता घोष करा.
तर काही आता पहिला कोण आहे?
मी लास्टला घेणार आहे गाईस.
आता तू आहे ना. चला वापस पहिला आलाय आपला वाघ.
आता वाघ बघा, आता परत आला काही बघा बघा गाईस. आता मला डोका आउट झाला गाईस. पहिले मी मसाला घालू लागला गाईस, माझ्या दूर निघला एवढा, पाणी पण नाही दिलं ना आला काही.
तर आता तुला काय वाटतं याला पैसे भेटले, किडनॅप कसेल, किडनॅप कर ना याला.
अरे दे रे पैसे इथं, जाऊ दे, जाऊ पाठी पाठी करायला जाऊ. आता तुला किडनॅप करतो, घे तुझं पैसे.
मी गेल्या टायमाला गुलाबी साडी घेतो बघ, त्याला सजा भेटते ना, तो पैसे जिंकतो. गेल्या टायमाला त्याला पैसे भेटलेलं.
आता मी एक आता मसाला घालला तर गाईस मला पण आता काही ना काही भेटायला पाहिजे. आता मसाला तिखट लागला तर मसाला पाहिजे.
हा मग खोल चल चिठ्ठी. तर काय जाते चिठ्ठी खोलते, खोल खोल, हे याची नंबर काल
घ्या काय, जितलं तर जितलं, हरलं तर हरलं, द्या माझ्याकडे.
पब्लिकला दाखव, आपल्या यांना दाखव आणि यांना सांग पहिला पहिला चिठ्ठी खोल, त्या अगोदर सांग लाईक आणि सबस्क्राईब करायला.
लाईक आणि सबस्क्राईब करा गाईस आमच्या चॅनलला. आम्ही एवढ्या मेहनतीने सगळा बनवतो गाईस व्हिडिओ. चला गाईस,
तर गाईज चला आता आपल्या चिठ्ठीकडे जाऊ. 3 नंबर. तर गाईज गाईज निघत यांनी काय खाल्लेला मसाला, आता याला खायचे लसूण. तर गाईज आता ह्यो खाईल लसूण, तुम्ही आमचा ब्लॉग बघा बसून. आ मेरी जान. तर गाईज आता बाई खाणार आहे लसूण, माझा तू लसूण खाणार आहे खाशील ना?
हे बघा गाईस 3 नंबर. हा गाईस, मला काही मला सगळं माहिती आहे, लसूण बिसून सगळा खातो गाईस तुमचा भाऊ.
हा खा, दाखव तिकडे, दाखवू का व्हिडिओ?
तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ खातो. बघा बघा लसूण लसूण.
खातो व्हिडिओ नको खाऊ. हा माझा खा
आता मी खाऊन दाखवतो तुम्हाला गाईस
आपण दोघं
ना, तुम्ही ब्लॉग बघा बसून.
लसूण बसून. चला गाईस खातो.
गेला तर गेल.
गाईस कसं वाटतं तुम्हाला माहित असेल, तुम्हाला मजा येत असेल, मला तर लई सजा येत असेल.
तर गाईज बघा तुमच्या व्हिडिओ, तुम्हाला व्हिडिओ हसवासाठी काय काय करतो, फक्त एकच करा, लाईक करा आणि आपल्या
मला तर पैसे
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. थांबा अजून बाकी सबस्क्राईब नंतर पहिला आपला काम. तर काय यांनी लसूण खाल्लंय, आता दुसरा कोण आहे?
यो यो माझा महाशय सेफ निघलेला.
चला ते बघा आता तिसरा नंबर काढून याला बाजूला करू आपण. हा तर काय आता आपला बाई काढणार आहे. चल आता पटकन काय करतो, तुला काय वाटतो आता मला सांग, तुला काय पाहिजे ते? बिस्किट तर मागू नको, बिस्किट तू आता ट्रॉफी तर कमवले.
बिस्किट मॅगी मॅगी नाही तर बिस्किट.
हा मग काढ, हा काढ.
काय लवकर.
तर काही त्यांनी पहिल्या गेल्या टायमाला गेल्याच्या ब्लॉगला मिरच्या खाल्लेल्या.
4
4.
4 नंबर.
खत्म.
दोन्ही सोबत खा माझ्या बाला.
गाईज, आता एकच एकच.
खा माझ्या मिरच्या.
आता काय जाऊन दे, गेल्या टायमाला त्यांनी दोन मिरच्या खाल्लेल्या आहे. तुम्ही नसल व्हिडिओ बघितले, खाली लिंक देतो त्या आपल्या, जाऊन पाहिलं तो पहिला BLOG बघा. बाईने दोन्ही मिरच्या खाल्लेल्या, लाल झाला तर बाईला ते एक मिरची खायची.
गाईस, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
एकदम गावात
मी खुश झालो गाईस. मला आला घालायला लागला, लसूण घालायला लागला गाईस आणि मसाला घालायला लागला, पण मला मिरची घाल नाही. आता बघा गाईस, याच्या गांडीत कसा धूर निघतो गाईस, बघा बघा.
तर चला का आता मिरची खा.
काय झालं तुम्हाला? ट्रॉफी भेटली, तुम्ही लय खुश झालते आणि मग मसाला घालला.
काय हे बघ, आता बाई मिरची खाणार आहे. बारीक देऊ?
हिला 500 दिले अजून एक
हा, तर चला गाईज, हा बारीक खाणार आहे मिरची. तिकडे दाखव, तिकडे दाखव काय, तिकडे बघा, इकडे बघा.
बघ कॅमेरा.
कापा गाईस, बघा आता गाईस, आता डोलो मी टाकतो याच्या कसला याची निघाल धूर. तिखट लागलं.
दाखव दाखव तिकडे, आकल दाखव.
असं बाई असं
कुठे मिरची?
मिरची.
खाल्ले.
मिरची याच्या गांडीला लागली मिरची.
खाल्ली खाल्ली गाईज, गाईज यांनी खाल्ली मिरची. आणि आता बघू कोण आहे त्याच्यानंतर.
मी आहे ना
सो
यो यो माकड आहे.
500 रुपयाचा.
आता हे बघ, तुला आता एक या पण एक संधी आहे. तुला याच्यातली कुठली सजा येईल, हा ती सजा तुला नसेल आहे करायची, समोरच्याला कुठल्याला पण दे, तो मंजूर होईल, त्याला 500 द्यायला लागतील तुला.
ठीक आहे, पहिले चार तुम्ही.
आता मग कोण चिठ्ठी? तर काय बघू आता, याच्यात दोन चिठ्ठ्या सेफ आहेत आणि बाकीचं सजा आहे. लय पप्पे घेतो रे हो.
2 नंबर.
काय 2 नंबर भेंडी.
भेंडी.
नाही मला पैसे नाही घालवत म्हणा आला बया.
भेंडी खाणार आहे. ते सगळे बकरी, ते सगळे बैल बिल आणलेले तिथून. मी काय बोललो, घाटाशी आणले.
अबे साले.
बघा त्यांनी भेंडा खाल्लाय. आमचा कॅमेरामॅन तुम्ही बघितला नसेल, तुम्हाला मी नंतर आमचा कॅमेरामॅन दाखवतो.
काय मग
लय बेकार अँटिक कॅमेरामॅन आहे. तर चला आता पहिला कोणी वापस पहिला या, पहिला या, पहिला या.
लाकडी जीवन
आला. तुला काय वाटतो?
आला.
नाही तर तू काढ, तुला काहीच वाटत नाही. तर काही हे बघा, हे बघा, हे पण आता भेंडी गेली, याला पण बाजूला ठेवू.
आता मला काही नाही वाटत नाही काय
काढून आता
गाई, मला काही वाटत नाही. काढून बघू काय निघतो काय नाही निघत.
गाईज इकडे बघा, मला आहे ना यांना सजा आलेली मला जरा बरा वाटतो, काय वाटत नाही. पण याला सजा आली ना मला एवढी मजा येते ना, लय बेकार. कारण की
अरे तुझा माझा दुश्मन येते एक नंबरचा, नुसता मला फायदा देतो.
गाईज, आता बाई खाणार आहे. इकडे बघा, अद्रक एक नंबर. इकडे बघा, एक नंबर आहे आणि याला आला एक नंबर. आता बाई खाणार अद्रक. चला आता अद्रक खाणार. गाईजला आपल्या त्या लोकांना दाखव तू कसा खातो अद्रक. तू बघ आता.
गाई तुम्हाला सांगू का? मी काय काय खाल्ला? मसाला खाल्ला, मला काहीच नाही वाटलं काही, पण माझ्या बोच्याला पाका जोरात दूर निघलाय काय. आता काय माहित सकाळी जाऊन काय करणार आहे काय नाही.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर काही आता आपण बघू शकतात, आता आम्ही आला काढणार आहे, आला खाणार आहे.
हा मग खा आला, खा आता.
आता काय स्टाईल मध्ये आला खाईल मी.
हा ओ, Success success. भाई भाईला लय आनंद या. का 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 तर काय आता याने अद्रक खाल्लाय, जा सगळा का.
गेला आमच्या समोर
हा. हा.
ऑडियन्स समोर.
ऑडियन्सला दाखव, ऑडियन्सला काय बोलशील आपल्या चॅनल बद्दल? गाई याचं झालंय आता एवढा रे गांगरलाय, याला आता बाजूला पाठवून जातो, जरा पाणी बिणी पिऊन ये. तर गाई आता कोण याच्यानंतर?
यो माझा भाव.
चला भाऊ चला, तुम्ही आता इकडे मिरच्या खाल्ल्यात, जरा तोंड दाखव ना. काही त्याचं डोलं बघा इकडे, कॅमेरामॅन इकडे, याचं डोलं दाखव. आ, मेरी जान. चल काय आता हे बघा, ही काय आता अद्रक ना, ही पण एक बाजूला काढू. आता राहिले 3 आणि चिट्टे 5, कारण की याच्यात 2 चिट्टे सेफ आहेत, अजून कुणाची सेफ नाही आली.
5. अरे मी सेफ होतो, मला पैसा निघला ते पण या
घे, घे. तू गेल्या टायमाला काय घातलेली? गुलाबी साडी
आणि लाली लाल लाल.
दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ. चल चल, दाखव आता पटकन दाखव.
काय झालं बघा, मॅगी निघाल.
6 नंबर.
मॅगी बनलो. अरे भाई तुमचा भाव काढा, खरा तुमचा भाव. अंदाज लावतो अंदाज. मॅगी बघा काय मॅगी.
गाईज ही बघा, ए, थांबा थांबा, चिठ्ठी गेली आपल्या इकडे. तर गाईज बघा आता भाई मॅगी खाणार आहे.
त्याला आता चांगलं दे ना, मी तुला पाय दाबील नंतर. दे ना थोडी थोडी दे ना, नंतर पाय दाबील.
थोडी देणार
गाईज, इथं लागली भीक बघ.
चला गाईज, तुमचा पाय दाबतो काय थोडा द्या काय.
गाईज इकडे भीक बघा.
थोडा गाईज द्या ना.
500 रुपये दिले.
500 रुपये देतोय मॅगी खासाठी.
अरे भूक लागली तर माणूस याडा होतो.
पाय दाबतो.
गाईज हे काय
ये माकड खर्च माकड.
5 वाली मॅगी.
500 रुपये विकले गेले.
तरी तुझं खाल्ला त्याला पाय दाबा सांग.
दाबलं ना आता, किती दाबू काय?
नाही, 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 पाय दाब.
दाबतो
हा, इथं दाब.
मी आहे बाबा, मी पैसा वाला.
तुझ्यावरती मी एक चिठ्ठी काढू.
काढ.
हा?
किती येशील, किती येशील?
तू पैसे मागतोय.
गाईज, मॅगी आपली झाली तर मॅगीला साईडला काढू.
पैसे मागतो माझे कर.
अरे तू भाव आहे रे, फ्री मध्ये खाशील का?
काय आपण याच्यावरती एक चिठ्ठी काढू.
पाच बिस्किट.
5 नंबर. हे बघा गाईज, पहिले तिकडे दाखव. लगे उचलं तर नाही गाईजला दाखवायचा.
ये बघ, ये बघ.
गाईज, हे बघा 5 नंबर आणि हे बघा 5 नंबर. आता बिस्किट आपण दोघा.
अर्ध अर्ध करू.
खाऊ.
तुम्ही कुठे गाईज?
तुम्ही नाही घ्या, तुम्ही नाही घ्या.
अरे अरे, येतो ना मी, काय दाबा तुम्ही.
हे बघ.
कारण का मला आशीर्वाद देईल बस.
हा बिस्किट 500 तू देतो, पाचवाले बिस्किट.
आशीर्वाद चामुंडाय नमः.
अरे तू नंतर खाऊ शकतो.
अरे द्या ना बिस्किट, अरे बिस्किट द्यायला रे मला, बिस्किट
हट हट.
चला गाईज, इकडे माकडा काढली चिठ्ठी कुणी?
पाहिजे. अरे मला
मी नाही आणि माझ्या भावानी.
हा, मग आपण आता अर्धा अर्धा खाऊ. काय जो बिस्किट नंतर खाऊ. पहिला आता हे दोन सदर, एक सदर राहिले आणि दोन सेफ आहेत. आता यांच्या काढून घेऊ. थांबा रे, लय झाला. त्याला एक पण सेफ नाही निघली लवकर.
एक नंबर आले एक.
हे काढ बाजूला. हा, आता
ते एकच सदर आलेली आहे.
आता राहिले फक्त पीठ. आता तुम्हाला सांगतोय, 3 चिठ्ठींमध्ये कुणाचा पीठ निघल तर त्याला काय करायचे माहितीये ना?
तोंडाला लावतो.
लावून करायचे
डायरेक्ट तोंडाला लावायचे आणि गाईजला दाखवायचे आणि एक डान्स करायचे.
वाचे.
कुठला नाही, गुलाबी साडी नाही, टेंगे टेंगे.
गुलाबी साडी आणि टेंगे टेंगे आंबे टेंगे.
नाही नाही नाही, पहिले पहिले इकडं चला, चिठ्ठी काढा.
चार लवकर. अरे याची किस्मतच घाणी, याला जास्त
इकडे दाखव, खोलून दाखव, खोलून दाखव.
गाईज गाईज, मी तुम्हाला खरं सांगतो, मला सेफ
ध्यानच भेटेल.
नाही नाही, खोलून दाखव.
निघलाय बघा. अरे गणपती बाप्पा मोरे.
गाईज बघा, बाई सेफ निघलाय.
बाय, तुमच्या भावाचा अंदाज काय कधी होतो का?
चला चला, तुम्हाला माहितीये, पहिलं बघतो ती चिठ्ठी मग बोलतो चल साईड चल.
होत का?
याच्यानंतर कोण आहे? हा बघ, तू सेफ निघला तर त्याला सजा आहे.
आमच्या सात्या बाय. मी तर पैसे देऊन शकतो.
गेम करू शकतो. हा,
देव बाप्पा, देव बाप्पा.
7.
सात.
बाई इकडे बघा, इकडं ही 7 आणि ही 7 नंबरची चिठ्ठी.
एवढे नाही, 7 नंबर.
टेंगे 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 टेंगे.
आंबे टेंगे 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 टेंगे.
गाईज आता याला मी सजवलं, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. चला आता याला सजवतो तो. गाईज त्याने आता मला निघत मी सजवत होतो तर काय बोलला माहितीये मला? बोलतो मी 500 रुपये देतो कुणाला तर कोण हे करतो का? तर यो बोलतोय, यो बघा, यो बोलतो मला दे 500, मी लावतो पीठ.
गाईज
तर बोलतो मला फक्त पीठच तर लावायचे, दुसरं काय करायचं ना, टेंगे टेंगे. तर लावतो ना आता, तयार आहे ना, मध्ये 500 दे त्याला.
हा ना गाईज, हा लावतो गाईज. मी चांगला पहिले 500 तर खिशात टाकू द्या गाईज, पार्टी करायला जायच्यात. चला गाईज, लाव गाईज, लावा
हा तर काय इकडे बघा, आता आपण आपल्या बाईला पीठ लावतो.
मी पण नको.
गाईज जरा ना.
लावा ना, आलत लावा, आलत. थांबा थांबा, गाणं लावा.
आलं लागली,
ए थांबा, गाणं लावा. कुंदाबाईचे आलद लागली, कुंदाबाईची हळद लागली. ए डोळ्यात नाही करे लागून तर जाईल वरती.
ए तू डोलत
थांबा थांबा थांबा,
बाई
टाक पूर्ण टाक येते ती.
तू 500 देऊन उलटी गेम तुझी केली हा त्यांनी.
हा ना. अरे मी तर 500 दिला तुझ्यासाठी बस.
काय सेल्फी सेल्फी बाईचा आता बर्थडे, ते एक स्टोरी टाकायला होईल.
सेल्फी.
एक सेल्फी. हा या या, एक एक फोटो, एक फोटो बाईचा.
बाई आपला तुझ्या भाऊ फेमस आहे.
हा तर चला काय आता बाई डायरेक्ट घेत आले. आता एक बाईचा सिंगल गाणं साईड आपण बोल दे.
Boss man, turn around, man.
बघा काय, तुझ्या भावाने 500 रुपये घेतले, 500 रोकडा पैसा कमा.
चला या गाईज आता.
पण
चला बाय.
गाईज हे बघा गाईज, आपला ब्लॉग आता इथंच एंड होतोय.
मी 2000 रुपये जिंकले.
तर भाईने आता सजा पण केली.
गाईज, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा गाईज.
कारण की गाईज बघा एवढी मेहनत करतात तर तुम्हाला तर माहिती व्हिडिओ बघूनच आपली. तर गाईज बघा आपले भाई डायरेक्ट आता हे झाले, भूत झाले ना. आता त्यांना बघू, याचा फक्त चेहरा बघा ना, एक मिरची घातली जरा वापस डोलं दाखव.
मला याच नाही आला.
आ टेंगे टेंगे. पण गाईज लय वाचला, याला एक पण सजा नाही आली. कारण की गेल्या टायमाला यांनी गुलाबी साडी लावलेली.
अरे पैसा वाटा.
तुम्ही ब्लॉग बघून येतो, मी तुम्हाला लिंक देतो, बोललोय खालती. तर आता गाईज आपला ऑडियन्सला काय बोलतो
आपल्या ऑडियन्स, मी तुम्हाला सांगू, आम्ही एवढा कष्ट घेतला ना, आमच्या चॅनलला एक तरी लाईक सबस्क्राईब करा चॅनलला.
ना, आपली व्हिडिओ शेअर करा, तुमच्या जास्तीत जास्त होईल तेवढी. आता आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. आणि तुम्हाला मी कॅमेरामॅन दाखवतो, त्यांनी 3 व्हिडिओ शूट केलेत ना, तो कॅमेरामॅन दाखवतो.
ब्लॉग मध्ये.
तर या आता कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतो, यांच्या जागी एक कॅमेरामॅन पाठवतो. कसला गोरा, एक से एक पोरी फिदा भाई. चला गाईज,
तर गाईज,
गाईज बघा आमचा कॅमेरामॅन. गाईज हे बघा कॅमेरामॅन आणि आमची पलटण. तर आता तुम्हाला काय वाटतो, तुमचा एक माकड पळून गेला हा?
अरे मी तर त्याला 2000 रुपये देऊन तर लग्न करणार आहे त्याच्याशी.
<laughs> तर गाईज हे बघा,
अरे 2000 रुपये देऊन.
गाईज, तुम्हाला तर माहिती आहे माझे नशीब आज फुटे तर फुटी राहू द्या गाईज. चला गाईज, आमच्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आपण भेटू आता. हा चला, गणपती बाप्पा.